माढा शिराळ गावातील सरपंच उपसरपंच पोलीस पाटील गायब नागरिकातून संतप्त प्रतिक्रिया माढा तालुक्यातील शिराळा गावातील सरपंच उपसरपंच आणि पोलीस पाटील गावातून बाहेरगावी राहत असल्यामुळे ग्रामस्थांची गर, गैरसोय होत आहे गावातील लोकांना दाखले मिळत नसल्याने शासकीय लाभापासून गावकरी वंचित राहत असल्यामुळे ग्रामस्थ संताप व्यक्त करत आहेत गावातील नागरिक रोहिदास सरवदे यांना शासकीय दाखला न मिळाल्याने आपल्या भावना व्यक्त केल्या या प्रसंगी पत्रकार गोपाळ शिंदे रोहिदास सरवदे सोनाली सरवदे महिपती सरवदे उपस्थित होते तरी आमच्या गावचे सरपंच पोलीस पाटील उपसरपंच ही ह्या गावा, गावात ह्या गावावर पदावर आहेत ह्यांना उरुळीमधून किंवा पुणेमधून मतदान करून गावावर नेमणूक किंवा इथं सरपंच पद केली दिलेलं नाही त्यांना तिथल्या गावकऱ्यांनी मतदान केलेलं आहे आणि म्हणूनही प्रचंड मताने निवडून आलेले आहे यांना जर आपले पद हाताळता येत नसतील तर यांना काळजीपूर्वक राजीनामा द्यावा म्हणजे दुसरी तरी माणसं निवडाला तरी आमच्या गोरगरीबाला सह्याला अडचण येणार नाही मी मुंबईला आहे मी उरळेकांचे लाईन तिकडेच येईन मग देतो ही मी बोलत नाही ती बोललेली माझ्याकडं रेकॉर्डिंग केलेलं आहे मोबाईलमध्ये असा विषय आहे सरपंच उपसरपंच ऑफिसमध्ये नाहीत कधीच गावचा शिपाई आणि गावचा एक मेंबर फक्त अवेलेबल रोग इथं असतात बाकीचं इथं कोणी नाही माझ्या बापाला बँकेतलं पैसा का काढण्यासाठी सरपंचाची सही लागत होती आणि पोलीस पाटणीची सही लागत होती तर यांना सांगितलं की चौकटीत बसत नाही ही देता येत नाही मग माणसाचा प्राण गेल्यावर देता येत आहे का हा मला प्रश्न आहे सरपंचाच्या खुर्चीवर कवा सरपंच नाही इथं कुठल्या तरी काढ मला कुठल्या तरी ह्याला तेवढ्या आपलं मंगावली तोंड दाखवतोय आणि डायरेक्ट उरळी काल राहतोय उपसरपंचाच्या खुर्चीवर उपसरपंच कधीच नाही आणि हे मी स्पष्ट सांगतोय आणि ह्या लोकांपासनं ह्यांची मी बातमी दिली या मला ह्यांच्यापासून एक हजार एक टाका धोका आहे मी न्यूज पुढे डायरेक्ट सांगत आहे माझ्या केसाला धक्का लागला तर ह्याच्याशिवाय माझा घातपात होऊ शकत नाही आणि शेळाला असा बोलणारा कोणत नाही म्हणून ही पाठव्या बोलतो आमदार खासदारला सुद्धा मी फोन करून ही विषय सगळा सांगितलेलं आहे की आमच्यात सरपंच नाही उपसरपंच नाही आणि पोलीस पडलेल नाही करावा असं मी जाहीर आवाहन करत आहे आणि विनंती करत आहे नाहीतर मी ग्रामपंचा आत्महत्या करायच्या हिशेबातला माणूस आहे तुम्ही टाइमपास किंवा मनोरंजनासाठी ऐकू नका धन्यवाद मी रोहिदास सर्व देराळ गावचा नागरिक माझ्या वल्लाची तब्येत भयंकर आजारी आहेत त्यांना दवाखान्यापर्यंत सुद्धा जाता येत नाही किंवा बँकेपर्यंत जाता येत नाही म्हणून मला सरपंचा सैशिका पाहिजे होता किंवा गावच्या पोलीस पाटलाचा सैशिका पाहिजे होता त्याच्याशिवाय बँकेवानी पैसे देत नाहीत आम्हाला तरी म्या ह्या सरपंचाला फोन केला होता मी त्यांच्या आता घरी आहे त्यांच्या घराला कुलपा आहेत की पुण्यात राहतात उरुळी कांचनला तर त्यांना मी फोन केल्यावर ते मला डायरेक्ट म्हणले की तुम्ही उर्वळीकांच्या या तुम्हाला सहशिका देतो तर आमच्या शिराळ गावातल्यांनी सर्वांनी ह्यांना मतदान देऊन शिराळामध्ये निवडून दिलेलं आहे पुण्यामधून दिलेलं नाही किंवा उरळीमधून दिलेलं नाही असं त्यांना मी स्पष्ट सांगतो आणि आमच्या तालुक्याचे नवीन झालेले आमदार आबासाहेब यांना बी मी कॉल केलेला आहे आणि ह्यांचे सर्वांच्या तक्रार मी घाललेल्या आहेत ह्यांना तातडीने निलंबित करावं आणि गोरगरिबाच्या अडचणीला दुसरा कोणीतरी सरपंच किंवा इथं कोणीतरी दुसऱ्याची नेमणूक करावी भयंकर आम्हाला त्रास होत आहे की माणूस सरपंच जवळजवळ वरीच झालं पुण्याला राहायला आहे वरवळेकांच्या लहान कॉल रेकॉर्डिंग सहित माझ्याकडं आहे माझ्या शब्दावर विश्वास नका ठेवू पण कॉलवर तरी नक्की ठेवू चाल माझ्याकडं सर्व रेकॉर्डिंग आहे तर तातडीने मी खासदार आमदार साहेबांना सर्वांना कॉल करून सांगितलेला आहे की गावामध्ये पोलीस पाटील गावामध्ये राहत नाहीत सरपंच गावामध्ये राहत नाहीत उपसरपंच गावामध्ये राहत नाहीत तरी ह्या गावाचा संपूर्ण खोळामाल झालेला आहे पाण्याचा प्रश्न असतील गोरगरीबाच्या सह्याचा प्रश्न असतील हे डायरेक्ट कॉलवर म्हणतात की तुम्ही इकडे या तुम्ही तिकडे या आणि आम्हाला येता येत नाही आम्हाला घेता येत नाही पोलीस पाटील मी फोन केला होता तर त्यांना मी मला सांगितलं की तुम्ही चौकटीत बसत नाही किंवा चौकटीच्या ह्याच्यात आम्हाला देता येत नाही ही बाहेर आहे विचारावं लागेल तहसीलदारला विचारावं लागेल अशा वेगवेगळ्या कारणे सांगून लोकांची फेटाळणी करतात तर माझं संपूर्ण ह्या न्यूज चॅनलला जे चोवीस तास वाल्यांना सर्वांना माझं सांगणं आहे की संपूर्ण महाराष्ट्रात ही क्लिप गेली पाहिजे महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेर आंबड शिराळ हे असं गाव आहे शिराळ गाव इथं सरपंच पोलीस पाटील नेंबर राहत नाहीत स्पष्ट सांगतो माझ्यावर विश्वास न ठेवण्यापेक्षा ठेवण्यापेक्षा तुम्ही गावातल्या कुठल्याही वरिष्ठ लोकाला साध्या माणसाला शेतकरी बांधवाला कोणालाही विचारू शकता धन्यवाद महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा